नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत दिवसेंदिवस नवीन ट्विस्ट येत असतात. नुकतंच भुवनेश्वरीला चारुहासने घराबाहेर काढलं. अक्षरा आणि अधिपती हनीमूनवरून कोल्हापूरला परतले आहेत. घरात आल्यावर अधिपतीला भुवनेश्वरी घरातून हाकलून दिल्याची घटना कळते. अधिपती हे ऐकून अत्यंत चिडतो. चारुहासने भुवनेश्वरीला घरातून हाकलून देण्याची योजना आखायचा आणि योजनेचा एक भाग म्हणून जाणूनबुजून त्याला आणि अक्षराला त्यांच्या हनीमूनला पाठवल्याचा आरोप अधिपती करतो. अधिपती आणि अक्षरा यांच्यातही मोठा वाद होतो. अधिपती भुवनेश्वरीचा शोध घेण्यासाठी घराबाहेर पडतो आणि पोलीस तक्रारही दाखल करतो. मात्र अधिपतीला भुवनेश्वरी कुठेही मिळत नाही. थायलंडवरून परत आल्यानंतर अधिपती आईसाहेब घरात दिसत का नाहीयेत हे विचारतो. यावर त्याला चारुहासने आपल्या आईला घराबाहेर काढलं असल्याचं कळतं. त्यामुळे आईला घराबाहेर काढल्याचा राग येऊन अधिपती वडिलांच्या अंगावर धावून जातो. अधिपती चारुहासचा गळा पकडत तुमची हिंमत कशी झाली असा थेट प्रश्न विचारतो. मात्र या दोघांमध्ये अक्षरा येते आणि अधिपतीला अडवते. अशातच आता या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अक्षरा एका बाईच्या मागे धावत आहे. अक्षराला ती बाई भुवनेश्वरी असल्याचं वाटत आहे, मात्र ती भुवनेश्वरी नसून चारुलता आहे. त्यामुळे आता मालिकेत चारुलता येणार असल्याचा ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अक्षरा भुवनेश्वरी तुम्ही इतके दिवस कोठे होता, चला आपण घरी जाऊया असं म्हणते. यावर ती बाई अक्षराला तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, मी भुवनेश्वरी नाही चारुलता आहे असं म्हणते. या नवीन प्रोमोमधून ती बाई चारुलताची जन्मदात्री आई असल्याचं नवीन ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता या नवीन मालिकेत काय नवीन वळण येणार, चारुलतामुळे आता अक्षरा अधिपती यांच्या नात्यात काय नवीन वळण घेणार असे अनेक प्रश्न आगामी भागातून पाहायला मिळणार आहेत.